सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आज अर्जुनरावांच्या घरी सगळ्या रॉयल मेंबर्सची त्यांच्या कुटुंब कबिल्यासह बिर्याणी पार्टी करायचं ठरलं होतं. सचिन आणि अर्जुन दोघेही सगळं साहित्य घेऊन आले. जितके चैतन्यने पैसे पाठवले होते त्यामध्ये तितकं सामान आणलं. त्यामध्ये आणखीन अर्जुनरावांनी स्वतःची पदरमोड करून साहित्य घेऊन आले. कारण अर्जुनरावांना तोलून मापून काही केलेलं आवडत नव्हतं आणि कंजूसपणा तर त्यांच्या बाप जन्मात त्यांना माहीत नव्हता. मग अगदी घराजवळ आल्यानंतर अर्जुनच्या लक्षात आलं आणि तो म्हणाला, अरे देवा सचिन, अरे एक गोष्ट राहिली की. सचिन म्हणाला, काय राहिलं? अर्जुन म्हणाला, अरे पान राहिली ना आणायची. बिर्याणी खाल्ल्यानंतर पान खायला पाहिजे ना, त्याशिवाय पार्टी कशी पूर्ण होणार? सचिन म्हणाला, मग एक काम कर, चैतन्याला सांग ना आणायला फोन करून. अर्जुन म्हणाला, ए त्याला नको, मला नाही आवडणार ते. तू एक काम कर, हे घे पैसे आणि दहा मसाले पान आणि आशूसाठी एक चॉकलेट पान घेऊन ये, नाहीतर तो कुरकुर करत राहील. सचिन म्हणाला, अर्जुन हवं तर मी सांगतो तुझ्या वतीने. अर्जुन म्हणाला, ए नको, माझ्या वतीने नको सांगू. सचिन म्हणाला, बरं माझ्या वतीने सांगतो, पण आता इतकी पायपीट करत कुठे जाऊ आणि पान शॉप किती लांब आहे माहीत आहे ना, शहरात जावं लागेल. अर्जुन म्हणाला, बरं राहू दे, चैतन्य आला की त्याला पैसे देऊन त्यालाच पिटाळतो. मग आता मयुरीने बिर्याणीची तयारी करायला सुरुवात केली. लतासुद्धा थोडीफार मदत करतच होती आणि जवळजवळ सात किलो कांदे चिरायचे होते या. आणि आशू किचनमध्येच बसून ते सुद्धा डायनिंग टेबलवर न बसता खाली मांडी घालून बसला होता आणि दूध काला खात होता. त्याला दूध काला खूप आवडायचा आणि आज नेमकं उजव्या हाताला आईची मदत करण्याच्या नादात नवीन सुरी त्यानं कापूनच घेतली होती. कांदे चिरायला गेला बिचारा खूप हौसेनं आणि कापला चाकू. आणि मयुरी हळहळून म्हणाली, अरे देवा, माझ्या बाळाला कापलं. आणि आशू हात झटकून म्हणाला, आई अगं इतकं इतकं पण काय नाही लागलं. आणि मयुरीने त्याच्याकडे टक लावून पाहिलं आणि आश्चर्यानंच पाहून म्हणाली, एवढं लागलंय तरी पोरगं सिरियस होईना, सेम बापावर गेलंय. आता हे वाक्य तिला दिवसातून शंभर वेळा तरी म्हणावं लागायचं, कारण अर्जुनरावातला प्रत्येक एक ना एक ईच अँड एव्हरी वन गुण आशूमध्ये उतरला होता, अगदी जसाच्या तसा. आणि त्याच्या प्रत्येक वाक्यात, प्रत्येक वागण्यात, प्रत्येक कृतीत अर्जुनरावांचं दर्शन झाल्याशिवाय राहत नव्हतं. आणि मग सेम बापावर गेलंय, सेम बापावर गेलंय हे वाक्य खूप कौतुकानं तिच्या सारखं तोंडात असायचं. मग त्यानं कांदा चिरण्यात मदत करताना बोट कापूनच घेतलं होतं उजव्या हाताचं. तेव्हा कुठं त्याचा आत्मा शांत झाला होता आणि त्याला उजव्या हातानं चपाती भाकरी कुस्करण्याची सवय होती. डाव्या हातानं जमेना. इतक्यात आले अर्जुनराव आणि मयुरी म्हणाली, आहो बरं झालं आलात, आशूला तेवढी दूध चपाती कुस्करून द्या, त्याच्या हाताला लागलं ना. मग अर्जुनराव म्हणाले ओके. मग तोही तिथेच मांडी घालून बसला आणि चपाती घेतली, कुस्करली आणि एका वीस सेकंदाच्या आत दूधकाला तयार केला सुद्धा आणि तीच बोटं तो चाटू लागला. आणि आशू आश्चर्य व्यक्त करत म्हणाला, बाबा काय स्पीड आहे तुमचं, इतक्या लवकर चपाती कुस्करली सुद्धा. आणि झालं, पुन्हा अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, मग कुस्करण्याच्या बाबतीत आपला नाद नाही करायचा, तुझ्या आईला विचार मी किती छान कुस्करतो. हो ना गं मयू, कुस्करण्याच्या बाबतीत मी एक्सपर्ट आहे की नाही? मयू तुलाही आवडतं ना मी कुस्करलेलं? आणि आता मयुरी मात्र लाजून गोरी मोरी झाली होती. त्या आशूला काही कळत नव्हतं आणि अर्जुनरावांचा चावटपणा सुरू होता. आणि आशू म्हणाला, बाबा तुमच्यात खूप ताकद आहे बरं का, मानलं बाबा तुम्हाला, कसली सॉलिड जबरदस्ती बॉडी आहे तुमची, एका झटक्यात एक चपाती कुस्करली. आणि मयुरी तर अर्जुन काही बोलायच्या आधीच लाजून पाणी पाणी झाली होती त्याच्या बॉडीचं वर्णन ऐकून. आणि ती खूप लाज मिश्रित हसून म्हणाली, आशू खा गुपचूप, बोलू नको. आणि आशू तिच्याकडे बघून म्हणाला, आता तुला काय झालं हसायला आणि इतकं लाजतेस का? आणि अर्जुनराव म्हणाले, आशू काय नाही रे, तिने माझ्या बॉडीचं घेतलेलं दर्शन तिला आठवतंय. तशी मयुरी आणखीन लाजली आणि मनातच म्हणाली, ईश निर्लज्ज कुठले. मग अर्जुनराव आशूला म्हणाले, आणि आशू तुझ्यातही अशीच ताकद येईल बरं का, आणि तूही शिकणार म्हणजे शिकणार मोठा झाल्यावर कुस्करायला, तेही माझ्यापेक्षा खूप सुंदर. मयुरी आता खूप लाजली आणि म्हणाली, त्याला खोटं खोटं रागवत हसली आणि म्हणाली, अर्जुनराव आता तुम्ही इथे थांबता का मी थांबू? मी जाईन हा निघून, मग करा तुम्हीच बिर्याणी, बस ना चावटपणा. अर्जुनराव म्हणाले, बरं बाई बंद करतो, तसंही मी कुठे काय केलं. हा पण काही कुस्करायचं असेल तर मात्र मलाच सांग, माझ्याकडे ती सर्व्हिस खूप चांगली आहे. आणि ती खूप हसली. मग अर्जुनराव म्हणाले, ए थांब आशू, मी तुला भरवतो माझ्या हातानं, नाहीतर चमच्याने खा बरं, डाव्या हाताने खाताना काला खाली सांडतोय बघ. आणि तो म्हणाला, नको बाबा, माझा माझा दुसरा हात आहे, मी खातो. आणि स्वावलंबी आशू खाऊन बाहेर गेला. आणि पुन्हा मयुरी मनातच म्हणाली, सेम बापावर गेलाय. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू म्हण ना ग, सेम बापावर गेलाय. आणि ती हसायला लागली. मी गेले विसरून काय म्हणायचं ते, असं म्हणाली. आणि अर्जुनराव म्हणाले, अशी कशी विसरून जाशील?
आणि तो पोटात असताना किती वेळा मी त्याची ग्रेट भेट घेतली आहे माहीत आहे ना तुला? तेही आतमध्ये जाऊन. अगदी नऊ महिने संपले तरीही आम्हा दोघांच्या गाठीभेटी सुरूच होत्या. आणि तूही सतत माझाच विचार करतेस ना, म्हणून तो माझ्यावर गेलाय. मग ती हसून म्हणाली, बास झाला आता फाजीलपणा, मला करू दे तयारी. आणि अर्जुनराव म्हणाले, बायको कसली तयारी ग, इथे कशाला करतेस, चल की बेडरूममध्ये. ती पुन्हा हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुनराव बिर्याणीची तयारी करायची आहे मला. आणि अर्जुनराव म्हणाले, मग पूर्ण वाक्यात बोलावं माणसानं, असं अर्धवट बोललं तर समोरच्या भोळ्या माणसाचा गैरसमज होतो आणि आशेनं जीभ चाटत बसतं माणूस. आणि ती हसून म्हणाली, बघा बघा तर भोळा माणूस, आणि जीभ चाटत बसायला तुम्ही काय उपाशी आहात का? रसगुल्ला मिळतच नाही तर काय करू, असं अर्जुनराव म्हणाले. ती म्हणाली, तुम्हीच रोज जवळ येत नाही तर मी काय करू, मी कधी तुम्हाला नाही म्हणाले तुमचा रसगुल्ला द्यायला. आणि अर्जुनराव तिच्या तोंडासमोर गाल घेऊन जात म्हणाले, बघा बघा भोळा माणूस आला जवळ. आणि तिला हसूनच गालावर एक पप्पी दिली. आणि आज तिला तर फुल टाइमपास होता किचनमध्ये रोजच्यासारखा. मग ती म्हणाली, आता तुम्ही एक काम करा, ते कोळसे घ्या डब्यातले आणि ठेवा गॅसवर तापायला. आणि आज लताचं डोकं दुखतंय, त्यामुळे तुम्ही माझी हेल्प करायची, समजलं? अर्जुनराव म्हणाले, कशानं डोकं दुखतंय ग तिचं? आणि ते माकड बघ सचिन बाहेर मुलांमध्ये खेळतोय, बायकोची काळजी घ्यायची सोडून. ती म्हणाली, अहो तिला नेहमी पित्त होतं म्हणून दुखतंय डोकं. आणि अर्जुनराव एक गंमत सांगू का? अर्जुनराव तिला डोळा मारत म्हणाले, गंमत सांगण्यापेक्षा बायको गंमत केलीस तर लय बरं होईल. तिने हसून एक बुक्कीच घातली त्याच्या पाठीत आणि म्हणाली, आता सांगतच नाही, जा तिकडे. आणि अर्जुनराव तिच्या कमरेत गुदगुल्या करत तिला म्हणाले, ए सांग ना गं मयू, नाहीतर मी तुला काहीच करू देणार नाही. मग ती खूप हसली आणि म्हणाली, सांगते सांगते, आधी हात काढा कमरेवरचा, मला कसं तरी होतंय. मग तो म्हणाला, आधी सांग मगच काढणार हात कमरेवरचा. ती म्हणाली, सांगते ना, प्रॉमिस, पण आधी हात काढा. मग त्यानं हात बाजूला घेतला तिच्या कमरेवरनं आणि ती म्हणाली, लताचे पिरियड्स मीट झालेत आणि मला वाटतं की गुड न्यूज असावी. आणि अर्जुनराव खूप चकित होऊन म्हणाले, वाह क्या बात है, पण त्या बिनशेपटाच्या माकडाला हे माहीत आहे की नाही? कसं माहीत असेल म्हणा, त्याच्या तर बायकोची तारीखही लक्षात नसेल. पण खरंच तसं असेल का गं? मयुरी म्हणाली, हो मला तरी खात्री आहे, तिचा चेहरा बघून तसं वाटतंय खरं. आणि अर्जुनराव म्हणाले, माझा चेहरा बघून काय वाटतं गं तुला? आणि ती हसून म्हणाली, एक चापट मारावीशी वाटते आणि तो कळसा बाहेर आला तो आत सारा. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करून म्हणाले, मयू फक्त आत सारू की हलवून आत सारू?
तशी ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, बाप रे, अहो आता प्रत्येक शब्दाला जर असं चावटपणा करत बसला तर अख्खा ग्रंथ तयार होईल. अर्जुनराव, तुमचं ना काही खरं नाही. आणि बघा ना ते सगळे कुठे आलेत. अर्जुनराव म्हणाले, बघतो, पण मयू तुझ्या हातची बिर्याणी वर्ल्ड फेमस आहे बरं का, लोक अमेरिकेवरून खायला येतात म्हणजे काय. ती म्हणाली, आता नका करू माझं कौतुक, मागच्या वेळी कशी नावं ठेवलीत, आता चैतन्य भाऊजी म्हणाले म्हणून करते, नाहीतर करणारच नव्हते. खूप बेकार बोललात तुम्ही, माझ्या बिर्याणीला नावं ठेवलीत. थोडा स्मोक जास्त लागला तर म्हणालात की बिड्या ओढत ओढत बिर्याणी केलीस का? तसं अर्जुनरावांनी जीभ चावली आणि म्हणाले, तसं नव्हतं गो म्हणालो मी, किती आरोप करून जाच करशील. तुझ्या बिर्याणीनं बिड्या ओढल्या का असं म्हणालो. ती म्हणाली, तर तर त्याचा एकूण एक अर्थ तसाच होतो आणि मला शब्दात गुंडाळू नका. आणि काय हो, जाच करते का मी तुम्हाला? तुम्ही तर वाळून गेलात ना माझ्या जाचानं. अर्जुनराव म्हणाले, अगं जाचच आहे हा, पण माझ्यावर काहीच फरक पडत नाही म्हणून मी वाळून गेलो नाही. माझ्या जागी दुसरा कोणी असता तर त्याचं काय झालं असतं बिचाऱ्याचं. ती म्हणाली, तुमच्या जागी कोणी दुसरा नाही, तुम्हीच कोणाची तरी जागा घेऊन आला आहात माझ्या आयुष्यात. आता फोन करा पटकन सगळ्यांना आणि विचारा कुठे आलेत. मग अर्जुननं अभिला फोन केला, चैतन्यला फोन केला आणि कुठे आहात लवकर या असं सांगितलं. आणि राहुलला फोन करून मात्र ते म्हणाले, राहुल काहीही घाई नाही, तू खूप सावकाशी आहे. आणि कोमल म्हणाली, जीजू असं का म्हणताय, मग आम्ही गप्पा कधी मारायच्या? अर्जुन म्हणाला, अगं कोमल तुझं कार्टून खूप ताप देतं गं म्हणून असं म्हणालो. कोमल म्हणाली, जीजू आता नाही तर तुम्हाला त्रास देणार, मी आहे ना, एका रट्ट्यात त्याला सरळ करते. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, वा वा कोमल छान, तुला ना पाहून मला एक स्लोगनच सुचलं बघ, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती धबा धबा मारी. तशी कोमल खूप हसली. आणि अर्जुनराव मयुरीला म्हणाले, तुझं झालं का? आता ते सगळे येतील, चहा ठेवायला हवा सगळ्यांसाठी. ती म्हणाली, ठेवते. अर्जुनराव म्हणाले, बरं राहू दे, मीच ठेवतो, तू तुझं काम कंटिन्यू कर आणि मनापासून बिर्याणी तयार कर, चांगली होईल. आणि ती सुद्धा म्हणाली, मग तुम्हीही चहा मनापासून ठेवा, वरच्या वरच्या मनाने ठेवू नका, तरच चांगला होईल. अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, मला वरचं खालचं सगळं वेगळं काही वाटतच नाही, माझ्यासाठी दोन्ही सारखंच आहे. आणि तिने मात्र आता या वात्रट नवऱ्याच्या वात्रटपणाला कंटाळून डोक्यावर हात मारला. इतक्यात पाच पाच मिनिटाच्या अंतरानं सगळे आले. प्रत्येकाने येताना वेगवेगळा खाऊ आणला होता. अभिनं आणि मितालीनं येताना सगळ्या मुलांसाठी पेस्ट्री आणि सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलं होतं. मग आल्या आल्या मुलांना पेस्ट्री खायला दिली. सगळी मुलं चमच्यानं खात होती, पण आशू मात्र हातानं खात होता. तो कुठलीही गोष्ट खाण्यासाठी चमचा वापरतच नसायचा.
मिताली म्हणाली, आशू स्पून घे ना. आशू म्हणाला, नको काकू, मला हाताने खायची सवय आहे. मयुरी म्हणाली, अगं तो ऐकत नाही, सगळं हातानेच खातो, शिरा पोहे उपमा सगळं. मिताली म्हणाली, पण का? मग आशू म्हणाला, कारण मी स्वामी विवेकानंदांच्या पुस्तकात वाचलं आहे, ते सुद्धा चमच्याने न खाता हाताने खायचे, कारण त्यांना ते आवडत नव्हतं. त्यांना याचं कारण विचारलं तर ते म्हणाले, हे चमचे कुणाच्या ना कुणाच्या तोंडातून उष्टे होऊन परत आलेत, ते इतरांनी वापरलेले आहेत. मग माझा हात मात्र मी एकटाच वापरतो, त्यामुळे मी हातानेच खाणार, मला इतरांनी वापरलेले चमचे नकोत. आणि आता राहुल चैतन्यने आशूसमोर हात जोडले आणि म्हणाले, तुझ्या वयातल्या मुलांना अजून शेंबूड पुसायची अक्कल नाही आणि तुझं नॉलेज समोर आम्ही तर हात जोडले बाबा. आणि त्यांनी हात जोडलेले पाहून अर्जुन हसला आणि त्यानं हात वर केला. आणि आता इकडे आशूनं सुद्धा तसाच हात वर केला आणि दोघेही एकसाथ म्हणाले, तथास्तु. आणि राहुलचं कार्टून मात्र कमी खात होतं आणि खालीच जास्त सांडत होतं. मग त्याला कोणीच काही बोलेना. ते बघून अभि म्हणाला, राहुल अरे त्याला व्यवस्थित खायला सांग. अर्जुन म्हणाला, ए बाबा आता तू शांत बस, त्या आगीच्या झाडाला डिवचू नकोस, नाहीतर बेनं सगळ्या बिर्याणीचा नाश करून टाकेल, एकाच एकाच्याही अंगाला लागू द्यायचा नाही तो. अभि म्हणाला, असं का म्हणतोस रे, किती छान गोड बाळ आहे राहुलचं. असं म्हणून अभि त्याला म्हणाला, नीतू व्यवस्थित खा बाळा, थांब मी तुला सांगतो कसं खायचं. असं म्हणून त्यानं त्याच्या हातातून त्याचा चमचा घेतला आणि नीतूनं भोकड पसरलं आणि जशी किक मारली तसा त्याच्यासमोर चवड्यावर बसलेला अभि बदकन खाली पडला आणि शॉक बसून म्हणाला, ओ my God. असं म्हणून त्याची अमेरिकन इंग्लिश बाहेर आली. आणि अर्जुन खूप हसून म्हणाला, अभि अरे लय लय गोड आहे रे, त्याच्या लाता खा आता तू पण. आणि अभिने त्याचा नादच सोडून दिला. चैतन्य म्हणाला, वहिनी वा वा, अहो काय वास सुटला बिर्याणीचा, मघाशी आल्यापासून बोलेन बोलेन म्हणतोय पण. आणि सचिन म्हणाला, पण तोंडात इतकं पाणी सुटले की बोलताच येईना हो ना. भाड्या आधी तोंडातलं पाणी खाली थुकून ये, नाहीतर ते पाणी गिळूनच तुझं पोट भरायचं. चैतन्य म्हणाला, ए नाही, आज मी तीन राऊंड तरी करणारच आहे. आणि अर्जुन हसून म्हणाला, चैतन्य सांभाळून, आता वय गेलं तुझं तीन तीन राऊंड काढण्याचे, नक्की कशाचे तीन राऊंड काढशील? तशा रॉयल लेडीज थोड्या लाजल्याच आणि रॉयल बॉय दात काढून हसायला लागले. मिताली म्हणाली, ताई बिर्याणी रेडीसुद्धा झाली, तुम्ही तर आम्हाला करण्यासाठी काहीच नाही ठेवलं. आणि अर्जुनराव खुश होऊन म्हणाले, मग मितू माझी बायको आहेच सुपरफास्ट. मयुरी म्हणाली, त्याचं काय आहे ना, किचनमध्ये अर्जुनराव डोकं घालायला लागले आणि डोकं खायला आले की मला सगळं काम पटपट आवरायची चालना मिळते. तसे सगळे हसले आणि राहुल अर्जुनला हळूच म्हणाला, अर्जुन हे तुझं काय होतं आता, कौतुक की अपमान सांग बरं. आणि अर्जुनराव म्हणाले, आता बायकोनं केलंय म्हणून कौतुक आणि तुमच्या सगळ्या देखत म्हणाली म्हणून अपमान. तसे सगळे पुन्हा हसायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, हल्ली असंच होतं रे, बायको काहीच बोलू देत नाही, माझी ना खूप गळचेपी होते. आणि मयुरी म्हणाली, तर तर तुमची गळचेपी होते.
तुम्ही करणाऱ्यातले आहात का गळचेपी? ते तुमच्या मित्रांनाच माहीत आहे. सांगा भाऊजी, तुमचा मित्र कसा आहे? तसे अर्जुन सोडून उरलेले चारही रॉयल बॉयज म्हणाले, वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलता, आम्ही तुमच्याच बाजूने आहोत. मग आता चैतन्य अभिकडे हळूच अंगठा दाखवून म्हणाला, अभि तुझं पिल्लू कुठं रे, सोबत आणलंस ना? आणि त्याचा इशारा कळून अभि म्हणाला, हो हो आणलं आहे ना पिल्लू, सोबतच आणलंय. तसं सगळ्या रॉयल बॉयजना हायसं वाटलं की ड्रिंक सोबत आहे, पण आता घ्यायची कशी? इथे तर दोनच बेडरूम होत्या आणि सगळे मिनी रॉयल गँग मेंबर्स इकडून तिकडे उंदरासारखे पळत होते. आणि मयुरी अर्जुनच्या बेडरूममध्ये तर सगळ्या रॉयल लेडीज बसल्या होत्या. मग अर्जुन म्हणाला, चला टेरेसवर. आणि राहुल म्हणाला, अर्जुन पण तुझं पोरगं जाम हुशार आहे, त्याला कसलीच भनक लागू देऊ नकोस, नाहीतर सगळ्यांना समजेल. मग एक एक करून रॉयल बॉयज टेरेसवर सटकले आणि अभिनं त्याच्या गाडीतून बिस्लरीच्या दोन बाटल्या आणल्या. आणि आशू म्हणाला, काका हे पाणी कशाला? तसा अभि म्हणाला, अरे मला आता इथलं पाणी चालत नाही, म्हणून मी माझं माझं पाणी घेऊनच येत असतो, मला सर्दी होते ना इकडच्या तिकडच्या पाण्यानं म्हणून. आणि आता झालं, राहुलचं पोरगं म्हणालं मला तेच पाणी पाहिजे, म्हणून त्यानं भोकड पसरून घेतलं आणि अभिच्या तंगडीलाच पकडून बसलं. त्याला टेरेसवर जाऊच देईना आणि अभि काही केल्या त्याला बाटली देईना. तशा रॉयल लेडीज त्यांचा गोंधळ ऐकून बाहेर आल्या आणि त्याला दुसरं पाणी दिलं तर नाही, त्याला त्याच्या बाटलीतलंच पाणी प्यायचं होतं. आणि आता झाली ना पंचायत. कोमल म्हणाली, अभिजित भाऊजी द्या ना थोडं पाणी. अभि म्हणाला, कोमल अगं तू दुसरं दे ना त्याला. मग मी तू म्हणाली, अभि दे ना, तो मागतो तर थोडंसं पाणी, दोन घोट दिलं म्हणून तुला काही कमी पडणार नाही. अभि मनात म्हणाला, अगं या दोन घोटाने टाना टाना उड्या मारायला लागेल तो, मग आमचंच भांडं फुटेल आणि मग प्रत्येकाला आता मार पडेल बायकांचा आणि काहीच कमी पडणार नाही. आणि अभि म्हणाला, मितू नाही ग, मला खूप तहान लागते हल्ली, तुला माहीत आहे ना. आणि मितू म्हणाली, तुला रे केव्हापासून हे असं व्हायला लागलं, मला तर माहीतच नाही. आणि आता अभि पुरता अडकला मितूच्या प्रश्नात. आणि मग इतक्यात अर्जुन खाली आला आणि मॅटर काय आहे हे त्याला समजलं आणि तो राहुलला म्हणाला, राहुल यार तुझं पोरगं उचल, त्याला आत्तापासूनच बाटलीचा नाद लागायला लागला आहे. राहुल म्हणाला, यार काय करू त्या कोशाचं, मला तर समजतच नाही. चैतन्य म्हणाला, राहुल बहुतेक आज तुझं पिल्लू आपल्याला पिल्लू पिल्लू पण घेऊ देणार नाही, सगळंच चुतडा करणार तो. मग अर्जुनरावांनी केली आयडिया आणि म्हणाले, नीतू मी तुला बाटलीतलं पाणी देतो. असं म्हणून अभिच्या हातातून एक बाटली घेतली, तिथेच भरलेल्या ग्लासजवळ गेले आणि रिकाम्या ग्लासमध्ये भरलेल्या ग्लासमधलं पाणी ओतलं आणि दुसऱ्या ग्लासमध्ये बाटलीतलं पाणी ओतलं. मग ते बाटलीतलं पाणी आधी स्वतः पिले आणि मग म्हणाले, वाह काय छान आहे, आमच्या नीतूला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि त्याला ते नॉर्मल पाणी ग्लासमधून दिलं आणि नीतू शांत झाला ते पिऊन. मग सगळे वर सटकले. अभिनं खिशातून चकण्याची पुडी काढली आणि सगळ्यांनी बिर्याणी खायच्या आधी थोडी थोडी घेत पुन्हा एकदा फेक गटारी अमावस्या साजरी केली. आणि अभि म्हणाला, राहुल सिरियसली तुझा मुलगा खूपच हॉरर आहे बाबा. अरे पाय माझे पकडले ते सोडेच ना. आणि सचिन हसून म्हणाला, अभि नशीब त्यानं फक्त तुझे पाय पकडले. नेक्स्ट टाइम सावध राहा, नाहीतर तो तुझा मधला पाय पकडेल आणि मला हाच पाय पाहिजे म्हणून भोकड पसरेल आणि तुझे वांदे होतील. तसे सगळे रॉयल बॉयज खूप खूप हसायला लागले मोठ्यानं. आणि खालील बसलेल्या रॉयल लेडीज म्हणाल्या, झाला वाटतं वात्रटपणा सुरू. मग अर्जुनराव म्हणाले, ए भाड्यांनो जरा हळू हसा, नाहीतर बायको माझी बिर्याणीला दम देण्याऐवजी मला दम देईल. आणि तसे सगळे पुन्हा हसायला लागले.